हाय हॅलो नमस्कार, अजून एक व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. आता गणपती पण जवळ येत आहे, पण मग मी गणपती बसवत नाही. नाही बघा, आम्ही होतो माझ्या भावाच्या घरी, तिकडे हा मी हे ब्लॉग बनवलेला आहे. हे आमच्या शेतात, शेतातच घर आहे ना, समोर अशी शेती आहे, म्हणजे तिथं कांद्याचं रोप टाकायचं आहे. तिथं हे बघा असे पक्षी येत राहत्या, तिथं भरपूर पक्षी येतात, भरपूर घरटे, कारण घरासमोर भरपूर झाडं आहे ना, तर त्याच्यासाठी ही कपाशी आहे. आपण मागं जो व्हिडिओ बनवला होता ना, त्या शेतातला हा व्हिडिओ आहे. आमच्या मळ्यात आहे ना चतुर्थीचा कार्यक्रम होता, मग आम्ही चतुर्थीच्या दिवशी मळ्यात चाललो होतो ना, त्या दिवशीचा हा व्हिडिओ. आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी चतुर्थी सोडवायला मग आम्ही चवळीच्या शेंगाची भाजी केली, तो व्हिडिओ आहे, तर पुढे बघत राहतो मी. आणि मग आम्ही गणपतीच्या मंदिरात गेलो मळ्यात. हे बघा आमचं गणपतीचं मंदिर खूप छान आहे.
तर दिसत नाही. चला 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 चला. हाय हाय. चप्पल काढा, चप्पल बापाकडे जायची, चप्पल काढावं लागती. जायची.
आणि मी भाजी किती चांगला.
चला आता मध्ये इकडे बाप्पा करायला, बाप्पा करायला.
मुगाच्या शेंगांची भाजी करायची होती आपल्याला, त्याच्यासाठी आपण गेलो होतो चवळीच्या शेंगा आणायला.
चला आता आपण या शेंगा तोड चवळीच्या.
चवळीच्या शेंगाची भाजी मुगाच्या शेंगाची नाही.
मयुरी घालून दे ग.
तर हे बघा, ह्या मस्त मुगाच्या शेंगा आहे, मी मस्त तोडून आणल्या. मयुरीला भाजी केली, नंतर व्हिडिओ काढला वाटतं मी, भाजीचा व्हिडिओच काढायचा लक्षात नाही राहिला. पण मस्त चवळीच्या शेंगांची भाजी झाली होती, दाण्यांची खूप छान भाजी होती. तीच भाजी आम्ही काल केली होती. राजा काय करतोय तू? दे इकडे चल, नको. हां, हे बघा अशा चवळीच्या शेंगा, छान शेंगा होत्या, त्याची मस्त भाजी बनवली. मागचा ब्लॉग व्हिडिओ टाकलाय ना, त्याच्यात खूप छान व्ह्यूज आले, खूप छान चाललेला आहे तो व्हिडिओ. माझा दोन हजार का काही लोकांनी पाहिलेला आहे. तर असंच व्हिडिओला सपोर्ट करत राहा. चलो, हे बघा मी अशा भरपूर शेंगा तोडल्या आणि घरी गेले होते. मी बकेट याच्यासाठी आणली होती, मोठी होती, टेन्शन नाही, मस्त तोडता येतात. पण ह्या शेंगा तोडलेल्या आधी त्या, म्हणजे ज्या राहिलेल्या होत्या ना, त्याच म्हण मला भाजी खायची होती म्हणून मी आणल्या होत्या. चवळीच्या शेंगांची भाजी खरंच खूप.
चवळीच्या शेंगाची भाजी ना छान होती. बाहेर कशावाला आलाय काय माहिती. हे बघा. चलो बाय बाय. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा. ए मयुरीने ना पोहे बनवले होते, तर ते पोहे खाल्ले आम्ही.
घर तिखट आहे का?
इथे शेंगा पण सोलत होतो, पोहे पण खात होतो, सगळं कार्यक्रम चालू होता.
हो, तिखट आहे काय? Good morning Aatu, good morning. अरे good morning, good morning, good morning, good morning. चला आपण बाहेर जाऊ आता, चला बाहेर जाऊ, चला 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 चला.
हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. अशी मॉर्निंग झाली आमची. हे बघा, असं चुलीवर पाणी तापवतात आंघोळीसाठी. ही चूल आहे आणि त्याच्यावर पाणी तापवायचं, त्या पाण्याने आंघोळ करायची. माझी मम्मा आहे.
Mummy hi.
Hello mamma. असं सकाळचे कामं चालू राहतात. ते त्याचे भाऊजाई स्वयंपाक करत होती, मम्मी पाणी तापत होती. मी झोपेतून उठून बकऱ्यांकडे गेले होते. हंबा, बैल बैल बकऱ्या खूप छान आहे आमच्या.
Haru hi hi, hello hello Haru, hello बाई, तू तरोटाचा पाला खाती? हॅलो, काय नाही आणलं मी तुला? काय झालं तुला इथं? हबू झाला तुला? हबू झाला? हलू काय खाती ग तू? हलू हं? सोना, ए सोना, आमची हारू पिल्लू देणार आहे अजून ब- थोड्या दिवसात. हारू हारू मस्त खाती, मस्त. हॅलो हारू, ओ माझी पिल्लू, पिल्लुडी. हे आहे आमच्या तिकडं सकाळचं वातावरण. तुम्हाला आमचे हंबा बघायचे का? आमचे बैल बघायचे? आमचे बैल पण बैल खूप डेंजर मारतात ते, त्यांना कोणीच हात लावू शकत नाही माझ्या भावाशिवाय. हॅलो हाय, तुमचं झालं का जेवण? हं? काय खाल्लं राजा? काय खाल्लं तू? कान का बरं टोक करतोय? अं? काय खाल्लं? मका खाल्ली? हं? अं, हुशार आहे रे तू, हुशार आहे रे तू, लय आघावे म्हणता हा ना. हम्म. नवीन नवीन बैल घेतलेले. यो लय आघावे, हा मारतो. एक दिवस सुटला होता हा पठ्ठ, याला मारलं. या कालूला बाबा कसं येतो अंगावर, मला तर लय भीती वाटते. ह्या याला मारलं एक दिवशी यानं गधाड्यानं. मारच दे ना आता त्याला, मारशील तर तेव्हा कसं डोकं कशी शिंग घेतो अंगावर. कुई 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 कुई.